सरकार विशेष अधिवेशन बोलावण्याची तयारी करत असल्याचा दावा विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केलाय. मराठा आरक्षण, शेतकरी कर्जमाफी आणि सभापती निवडीच्या मुद्द्यावर राज्य सरकारची विशेष अधिवेशन बोलावण्याची ही तयारी असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलेलं आहे. तेव्हा सरकार लवकरच विशेष अधिवेशन बोलावण्याची तयारी करतंय असा दावा विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केलाय. मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या महत्त्वाचा गाजतोय, तसंच शेतकरी कर्जमाफी आणि सभापती निवडीच्या मुद्द्यावर राज्य सरकारचं विशेष अधिवेशन बोलावण्याची तयारी असल्याचा वडेट्टीवारांचा दावा आहे.
आता सभागृह विरो- विरोधी पक्ष नेते जे काही बोलतायत किंवा एकंदरीत त्यांना.
सगळ्या योजनांचा जो पाऊस पडला आहे यामध्ये पुढच्या महिन्यात कर्मचाऱ्यांचा शासकीय पगार देणं सुद्धा मुश्किल होईल, इतकी अवस्था वाईट करून ठेवलेली आहे. मी आता ऐकतोय की नवीन ते विशेष अधिवेशन घेण्याची सरकारची काही तयारी सुरू केलेली आहे. त्यामध्ये हे सगळ्या योजना करूनही त्यांना जो निकाल त्यांच्या विरोधात दिसतोय, सरकार जाणार ही परिस्थिती आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफीची आमची जी मागणी होती अनेक दिवसापासून, आम्ही हाऊसमध्ये सुद्धा मागितलं की शेतकऱ्याला आता कर्जमुक्त केलं पाहिजे, पण त्यांनी विशेष अधिवेशन बोलून त्यावर चर्चा करून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची देण्यासाठी ते अधिवेशन बोलवण्याचं ठरलंय असं मला माहिती अशी मला माहिती मिळाली आहे.
Zee twenty-four Taas.